समोरील प्राध्यापक वर्ग, विद्यार्थी मित्र, कविता करणं करणं मी सोडलेलं आहे, पण स्मरणात आहे. ती एक कविता मी म्हणण्याचा प्रयत्न करतो. कितपत मला पाठ आहे ते सांगता येत नाही, कारण तरुण वर्ग समोर आहे आणि आम्हालाही मग आमच्या महाविद्यालयाची आठवण येत असते. त्या काळातली आठवण स्मरणातून जात नाही. तर ही जी कविता आहे ही मी एम कॉमला असताना लिहिलेली आहे. असेच कोण्यातरी एडीचं मन माझ्यावरती जळलं होतं, पण प्रेम करणं अशक्य होतं, कारण खायचेच वांदे होते. तिला एक प्रश्न केला होता मी की सांग प्रेम म्हणजे काय. त्या कवितेचा शीर्षक आहे की सांग प्रेम म्हणजे काय. जितकी आली तितकी म्हणतोय. प्रेम आपुलकीचे बंधने की धडधडणारे स्पंदने, प्रेम जीवन जगण्यासाठीचा आधार की भोंगळ्या भावनांचा बाजार, प्रेम तनासाठी सुख की मनासाठी भूक, प्रेम जीवन देणारा श्वास की साऱ्या जीवनाचा नाश. अगं खरंच काय असते प्रेम, आता कसं कळावं, मग तूच सांग सखे आता प्रेम कसं करावं. हाच मोठा प्रश्न, याचं उत्तर कुठं आहे, मग तूच सांग सखे मला प्रेम म्हणजे काय. प्रेम ममतेचा घडा की रक्ताचा सडा, प्रेम ममतेचा घडा की रक्ताचा सडा, प्रेम परंपरेचे जतन की संस्कृतीचे पतन, प्रेम जीवन झुलवणारा झोका की मृत्यूसाठी मोका, प्रेम चरणावरील वंदन की यमराजाचे सदन. अगं खरंच काय असते प्रेम, आता कसं कळावं, मग तूच सांग सखे मला प्रेम कसं करावं. हाच मोठा प्रश्न, याचं उत्तर कुठं आहे, मग तूच सांग सखे मला प्रेम म्हणजे काय. तुमच्यासाठी एक अनुबंध आहे. प्रेम प्रकाशाचे सूत्र की आमोशाची रात्र, प्रेम प्रकाशाचे सूत्र की आमोशाची रात्र, प्रेम पौर्णिमेचं तारांगण की लागलेलं सूर्यग्रहण, प्रेम चमकणाऱ्या तारा की वितळणाऱ्या गारा, प्रेम घडविती इतिहास की इतिहासाचा ऱ्हास. अगं खरंच काय असते प्रेम, आता कसं कळावं, मग तूच सांग सखे मला प्रेम कसं करावं. हाच मोठा प्रश्न, याचं उत्तर कुठं आहे, मग तूच सांग सखे मला प्रेम म्हणजे काय. प्रेम मायेचा सागर की हाल करणारे हत्यार, प्रेम प्रसन्न करणारा सुगंध की नको असलेला दुर्गंध, प्रेम जिवंतपणाचे जीव की हा प्रेम जिवंतपणाचं धोरण की हयातीत दिसलेलं मरण. खरंच काय असते प्रेम, आता कसं कळावं, मग तूच सांग सखे मला प्रेम कसं करावं. हाच मोठा प्रश्न, याचं उत्तर कुठं आहे, मग तूच सांग सखे मला प्रेम म्हणजे काय, मग तूच सांग सखे मला प्रेम म्हणजे काय, मग तूच सांग सखे मला प्रेम म्हणजे काय. जेव्हा जेव्हा मी ही कविता इतरत्र महाविद्यालयामध्ये गेल्यानंतर कुठे बोलवल्यानंतर मी गातोय, मग मला पुढून प्रश्न येतात, खरंच सर असं खोटं बोलत राहू नका, तुम्ही महाविद्यालयीन जीवन जगत असताना प्रेम झालं नाही का?
मग मी त्यांना चार ओळी म्हणून दाखवतो की शिळ्या कुटक्यावर चालणारं माझं पोट, शिळ्या कुटक्यावर चालणारं माझं पोट, लाज राखणारी टिचभर लंगोटी आणि छपराचाही आधार न घेता मला आधार देणारी ती झोपडी, यांनीच मला शिकवलंय आणि मीही शिकलोय, पण तिच्याकडून नाही त्याच्याकडून. म्हणून मीही प्रेम केलं मित्रांनो, पण तिच्यावर नाही त्याच्यावर. त्याला पुस्तक म्हणतात, त्याला पुस्तक म्हणतात. धन्यवाद.
मिनिंग बिटवीन the line, बरोबर आहे सर? आपल्याला कळते, पण नाही म्हटलं तरी सरांनी जे कविता गायली तर खूप डीप मिनिंग आहे त्याचं. पण याचं एक सरफेस मिनिंग म्हणून तुम्हाला लक्षात येत असेल किंवा आमच्या पिढीच्या काही लोकांना ते नितीन मुकेशचं गाणं आठवत असेल, बताओ तुम्हें प्यार कैसे करूं, मुझे प्यार करने की आदत नहीं, याची आठवण झाली सर. धन्यवाद. स्पर्धा पूर्ण कशी?
मी फार कविता लिहित नाही, पण एक रचना मला नेहमी आवडते, ती म्हणजे नारायण सुर्व्यांची. प्रेमावरचीच ती कविता आहे, पण ते हे प्रेम थोडं वेगळं आहे. हे प्रेम थोडं वेगळं आहे आणि आपण असं म्हणतात की ज्याच्यावर प्रेम करतो आपण त्याला आपण कधीही दुःखात पाहू शकत नाही. जिवंतपणीच नव्हे तर मृत आपल्या मृत्यूनंतरही तो व्यक्ती त्याला समाजाचा त्रास सहन करावा लागू नये, त्याला कुठलंही दुःख आपल्या माघारीसुद्धा सहन करावं लागू नये, अशी भावना कवीच्या मनात आहे. आणि म्हणून खूप सुंदर असलेली तेव्हा एक कर नावाची नारायण सुर्व्यांची खूप सुंदर रचना आहे, ती मी या ठिकाणी सादर करतो. जेव्हा मी या अस्तित्वाच्या पोकळीत नसेन, जेव्हा मी या अस्तित्वाच्या पोकळीत नसेन तेव्हा एक कर. जेव्हा मी या अस्तित्वाच्या पोकळीत नसेन तेव्हा एक कर, तू निशंक मनाने डोळे पुस, तू निशंक मनाने डोळे पुस. ठीकच आहे, चार दिवस धपापेल जीव गदगदेल, चार दिवस जीव धपापेल, चार दिवस धपापेल जीव गदगदेल, उतू जाणारे हुंदके आवर, उतू जाणारे हुंदके आवर, कड आवर, नवे हिरवे चुडे भर, नवे हिरवे चुडे भर, उगीचच चीर वेदनेच्या नादी लागू नको, उगीचच चीर वेदनेच्या नादी लागू नकोस. खुशाल खुशाल तुला आवडेल असे एक नवे घर कर, खुशाल तुला आवडेल असे एक नवे घर कर, मला स्मरून कर, मला स्मरून कर, हवे तर मला विस्मरून कर, हवे तर मला विस्मरून कर. अतिशय सुंदर अशी रचना आहे. मला वाटते की ज्या पद्धतीने नारायण सुर्वे नारायण सुर्वे ज्या पद्धतीने आपल्या पत्नीबद्दल असा विचार करतात, असा विचार जर प्रत्येकजण करायला लागलं तर निश्चितपणे खऱ्या अर्थाने प्रेमाचा जो सार्थक आहे हे जीवनात झाल्याशिवाय राहणार नाही. यानंतर माझ्या मी महाविद्यालयीन वयामध्ये भटकणाऱ्या मनाला आवर घालण्यासाठी चार ओळी लिहिल्या होत्या आणि त्या भिंतीवर लावून ठेवल्या होत्या, ज्या खोलीत मी ज्या खोलीत मी राहायचो त्या खोलीमध्ये, त्या कदाचित तुमच्याही कामा येऊ शकतील म्हणून मी या ठिकाणी सादर करतो. जेव्हा जेव्हा आता तुम्हाला प्रस्तावना सांगितलीच आहे, भटक जेव्हा जेव्हा मन कुठे भटकायला जायचं किंवा भटकण्याचा प्रयत्न करायचा, ह्या ओळी त्याला पुन्हा एकदा आपल्या ध्येयावर आणून उभ्या करायच्या. त्यामुळे त्या ओळी मी भिंतीवर लावून ठेवल्या होत्या. आयुष्य असंच असतं, आयुष्य असंच असतं, दोन पायावर उभं केलेलं, दोन हातावर तोललेलं अपार कष्टांनी. आयुष्य असंच असतं, दोन पायावर उभं केलेलं, दोन हातावर तोललेलं अपार कष्टांनी. ढळला जरी एक पाय, ढळला जरी एक पाय, तर आयुष्य कोलमडून पडतं अंधारात शोधत स्वतःला. आयुष्य कोलमडून पडतं अंधारात शोधत स्वतःला. धन्यवाद.
सवय होती ती मागच्या सतरा वर्षापासून तुटलेली आहे आणि ती तोडलेली आहे. हे हेड ऑफ the department आहे इंग्लिशच्या, या मला कधी पिरियडवरच पाठवत नाही, त्याच्यामुळे तर आता मला माझा विषय कोणता आहेच कळत नाही. <laughs> आणि शेक्सपियर आणि ते मिल्टन आणि ते सर्व खूप मागं पडलेलं आहे. तर अशी एखादी कविता मी तुम्हाला सांगितली असती, म्हणजे वाचून दाखवली असती, पण आता काय मला काहीच आठवत नाही. तर त्याच्यामुळे फक्त चार लाईनच मी तुम्हाला मराठीतल्या सांगून देतो तुमच्या कामाच्या, की प्र-, म्हणजे सरांनी जे सांगितलं, यांनी सांगितलं, यांनी सांगितलं, सर्वांचं सारखंच असतं. शिरभाते सर व्हिडिओ काढा लागले त्यांचे, तर प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असते, तुमचं आमचं सर्व सेम असते.
ज्यांना ऐकण्याची उत्सुकता आपल्याला लागलेली आहे, खूप वेळ झाले ती उत्सुकता शिगेला पोचलेली आहे, त्यामुळे मी आजचे आपले कवी श्री किशोर बळी सर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं सादरीकरण या ठिकाणी करावं.
Give him a big hand.